विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अंतर्गत कार्य करणारी बार्टी म्हणजे संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे ही स्वायत्त संस्था आहे. या संस्थेमार्फत म्हणजेच सामाजिक न्याय मंत्री तत्कालीन 2021 मार्फत एक योजना प्रसिद्ध केली होती. ते बार्टी अंतर्गत राबवला जाणार होती. त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना अशा ते योजनेचं काय होतं, शीर्षक होतं. तर त्याविषयी एक अपडेट आलेली आहे, ते आपण बघणार आहोत. 10वीत 90% असणाऱ्या विद्यार्थ्यांना बार्टीमार्फत 2 लाख रुपये मिळणार काय, याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. कारण या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण अशी एक इमेज म्हणजे चित्र काय होत आहे, सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, काय सत्यता आहे त्याच्यामध्ये ते आपण पुढे बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, समोर जातो आहे मी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना, जसं मी आधी बोललो, ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वीमध्ये 90 किंवा त्याहून अधिक गुण मिळवले आहेत अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी, काय आहे, 10वीमध्ये 90%च्या वर मिळवले आहे त्यांना उच्च शिक्षण घेण्याच्या पूर्वतयारीसाठी बार्टीच्या माध्यमातून 2 लाख रुपये देण्याची जाहिरात कधी प्रसिद्ध झाली होती? 2021 मध्ये. आणि तेव्हा तत्कालीन सामाजिक न्याय मंत्री त्यांनी ही योजना प्रकाशित केली होती. मग ती योजना आता सुरू आहे का ते आपण बघणार आहोत. पुढे जाऊयात, ठीक आहे. तर बघा, अशी एक इमेज आहे म्हणजे चित्र आहे जे प्रचंड व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकच्या माध्यमातून प्रसारित होत आहे. तर याच्यात किती सत्यता आहे ते बघणार आहोत आपण. बघा, ही आहे असं एक चित्रफीत आहे आणि ही योजना राबवल्याच गेलेली नाही आहे असा खुलासा बार्टीनं केलाय, ते पुढे येणार आहे. म्हणजे ही योजना तर म्हणजे काय केली होती, या योजनेची घोषणा केली होती, परंतु ही योजना अंमलात नाही आली, राबवल्याच नाही गेली आहे मुळात. ठीक आहे. म्हणजे बघा की बार्टीतर्फे मार्च 2021 पासून ही योजना लागू होणार होती, परंतु लागू झालेली नाही विद्यार्थी मित्रांनो. बघा, याच्यामध्ये 10वीमध्ये 90% किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांसाठी तर पुरस्काराची रक्कम किती होती? 2 लाख रुपये आणि प्रतिवर्ष 1-1 लाख रुपये असे 2 वर्षासाठी मिळणार होते विद्यार्थी मित्रांनो. आणि बार्टी अंतर्गत ही योजना राबवल्या जाणार होती, परंतु ही योजना राबवल्या गेली नाही. आणि जे इमेज म्हणजे जे चित्र सोशल मीडिया व्हायरल होत आहे ते चित्र भ्रमित करणार आहे. अशी योजना आता सध्या लागू नाही किंवा ती योजनाच अंमलात आलेली नाही. ठीक आहे. असं हे परिपत्रक बार्टीचं आहे आणि हे 2025ला 14/5 म्हणजे कालचंच परिपत्रक आहे. त्याच्यामध्ये सूचना केली आहे बार्टीनं. काय सूचना केली बघा, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना, ज्या विद्यार्थ्यांनी 10वीमध्ये 90% किंवा त्याहून अधिक गुण मिळवलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी 2 लाख रुपये देण्याच्या योजनेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. तथापि सदर योजनेची अंमलबजावणीच झाली नाही व सद्यस्थितीत ते सुरू नाही. व्हॉट्सअप व इलेक्ट्रॉनिक मीडियामार्फत सदर योजनेचा, बघा, सदर योजनेची जाहिरात प्रसिद्ध असून पालक व विद्यार्थी यांच्याकडून विचारणा होत आहे. याबाबत विद्यार्थी पालकांना कळवण्यात येत आहे की ही योजना बार्टी पुणे मार्फत राबवण्यात येत नाही, असा बार्टीनं काय केलं आहे, परिपत्रकाद्वारे किंवा सूचनेच्या पत्राद्वारे काय केलं आहे, खुलासा केला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि बघा, सुनील वारे जे बार्टीचे सद्यकालीन महासंचालक आहेत त्यांच्या सहीचं हे काय आहे, पत्र आहे. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो की 10वी नंतर असे जे गुणवंत विद्यार्थी आहे जे नीट आणि JEE करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र योजना आहे. मागील 2 वर्षापासून ती योजना कार्यरत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 6 विभाग पाडले आणि त्या 6 विभागामध्ये ती योजना आहे. त्याच्यामध्ये नागपूर आहे, पुणे आहे, मुंबई आहे, लातूर आहे, अशा विभागामध्ये 6 विभाग असे केले एकूण आणि त्याच्यामध्ये काय केली आहे, ती योजना राबवत आहेत. आणि यावर्षी जेईच्या परीक्षेमध्ये प्रचंड विद्यार्थ्यांनी काय मिळवलेलं आहे, यश पण मिळवलं आहे. म्हणजे 10वी नंतर तुम्ही नीट किंवा जेईमध्ये जाऊ इच्छित असाल तर त्या योजनेचा लाभ घ्या. मात्र हे जे अनुदान योजना आहे, विशेष अनुदान योजना, याची अंमलबजावणी झालेली नाही आहे आणि अशी जर इमेज येत असेल तर कृपया ती प्रसारित करू नका, कारण ते भ्रमित करणारे आहे, चुकीची माहिती आहे, खोटी माहिती आहे. कारण जे ती योजना लागू झाली होती परंतु म्हणजे लागू झालेली नाही, ती योजना घोषित केल्या गेली होती परंतु लागू झालेली नाही मित्रांनो. ठीक आहे, तर बघा असे एक अपडेट आली होतं म्हणून मी ते तुमच्यासमोर घेऊन आलो. मी विद्यार्थी मित्र प्रवीण भिमटे, मी या सर्व प्लॅटफॉर्मवर म्हणजे व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, टेलिग्राम असो किंवा इंस्टाग्राम असो, यावर मी उपलब्ध आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी व पालकांसाठी शेअर करावा, जनहितार्थ शेअर करा हा व्हिडिओ. ठीक आहे, तर व्हिडिओ ऐकले असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला असेच नवीन अपडेट येण्यासाठी किंवा तुम्हाला माहिती होण्यासाठी आणि योजनांबद्दल माहिती होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची काय येत राहील, अपडेट येत राहील. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.